आह, नमस्कार मंडळी. काल आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब यवतमाळ जिल्ह्यामध्ये आले होते. तर अर्ध्याहून जास्त लोकांना हे माहित नाही आहे की मुख्यमंत्री साहेब केव्हा आले, केव्हा गेले. मी स्वतः माझ्या मित्राला फोन केला की यवतमाळामध्ये मुख्यमंत्री आले आहे म्हणून, त्याला सुद्धा माहित नव्हतं. ही परिस्थिती आहे. यवतमाळ सारख्या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री साहेब आपल्या महाराष्ट्राचे लाडके देवाभाऊ येतात आणि निघून चालले जातात. हा काय प्रकार आहे? चोरासारखं येणं आणि चोरासारखं जाणं, त्याला काय अर्थ आहे का? याला मुख्यमंत्री म्हणलं जाते का? आणि सर्वात महत्वाची गोष्ट काय, तर पोलीस कर्मचारी काल आपली जबाबदारी योग्यरित्या पार पाडत होते, इमानदारीने काम करत होते. काल पोलीस कर्मचारी मी स्वतः बघितलं, मला स्वतः माहित आहे. तर जे आंदोलन करते आहे, उपोषण करते आहे, जे सामाजिक कार्यकर्ता आहे, जे मुख्यमंत्र्यांसमोर सत्य परिस्थिती मांडू शकतात, जे बोलू शकतात, त्यांना डिटेन करण्याचं काम पोलीस प्रशासन इमानदारीने करत होतं. काल माझ्या घरासमोर पोलीस कर्मचारी आपला पहरा देत होते. काल मला शोधण्याचा प्रयत्न केला, मला पकडण्याचा प्रयत्न केला, मला डांबून ठेवण्याचा प्रयत्न केला, पण मी सापडलो नाही त्यांना. मी तर खुश आनंदी होतो, मला काही घेणं देणं नाही, कारण का त्या चोराला भेटण्यात मला काही आनंद नाही आहे. मुख्यमंत्री कशाला म्हणते? अख्ख्या यवतमाळाला माहित पडायला पाहिजे होतं का यवतमाळ जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री आला. बेरोजगारांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांचे प्रश्न ते मुख्यमंत्र्यासमोर मांडू शकले पाहिजे, त्याला मुख्यमंत्री म्हणते. हा काय चोरासारखा येतो चोरासारखा जातो, या मुख्यमंत्र्याला काही अर्थ आहे का? आणि पोलीस प्रशासनाने जे इमानदारी काम केलं त्यासाठी मी पोलीस प्रशासनाला धन्यवाद देतो. तुम्ही असंच काम करत राहा. म्हणजे राजकीय नेत्यांची, पुढाऱ्यांची, मुख्यमंत्र्यांची, आमदारां, खासदारांची गुलामीच करत राहा आयुष्यभर तुम्ही. सर, जनता जे टॅक्सेसच्या माध्यमातून पैसा भरतो तो जनतेचा पैसा असतो, जो तुम्हाला महिन्याच्या पगाराच्या माध्यमातून मिळतो. तुम्ही जनतेच्या हितासाठी काम नाही करताय, तर तुम्ही या प्रशासकीय अधिकाऱ्यांची, राजकारणी नेत्यांची, मंत्र्यांची गुलामी करत आहे. माझा एकच चॅलेंज आहे मुख्यमंत्री साहेबांना का माझ्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात येऊन माझ्या प्रश्नाची उत्तरं द्यावी, अशी मी त्यांना हात जोडून नम्र विनंती करतो. धन्यवाद. या भेटा देवा भाऊ, नाही तर आज ना उद्या मी तुम्हाला भेटणारच आहो. धन्यवाद.